रोजचे प्रश्न विचारून झाले आहेत आणि आता फायनल प्रश्न असतो जो रोजचे माझ्याकडे माझ्याकडे बघून हा आणि आपला मेन प्रश्न कुठे बबडू दबडू अजून काय विचारायचं असतं जे महत्वाचं असत येस काय आता काय त्याच्यात काय आता त्याच्यात काय मजा आहे मज्जा मेन हे असतं बरं का डॅडा दमलास का चहा पी हे मज्जा रोज कंपल्सरी मज्जा आणायची रोज त्या मज्जेसाठी डॅडाला आलेला प्रश्न असतात काय ग बाबू आवडलं का, का आवडलं मग <laughs> आता झालं आता डड़ा तू ये चहा पी बस काय फरक नाही पडत आता आम्हाला